नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. 18 लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, मोठी बातमी दिनांक 16 जून 2024. या संदर्भामधली ही बातमी असून राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे आणि त्या संदर्भात या बातमीचे आपण आता स्पष्टीकरण करूया. या बातमीचे टायटल आहे 18 लाख राज्य कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक गुड न्यूज बातमी दिनांक 16 जून 2024. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटी दूर करण्याच्या संदर्भात कर्मचाऱ्यांची मागणी होती. अखेर त्या संदर्भातला एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्य शासनाने मार्च महिन्यामध्ये वेतन त्रुटी निवारण समितीची स्थापना केली आहे. समितीला 6 महिन्याच्या आत या समितीचा अहवाल शासनात सादर करण्यास सुद्धा वेळ देण्यात आला होता आणि देण्यात आला आहे. त्याच अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे असे पत्र आणि त्याच अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची कार्यवाही 18 तारखेपासून कार्यवाही सुरू होणार आहे. आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपणास नवनवीन अपडेट प्राप्त होईल. राज्य शासनाचे जे काही कक्ष अधिकारी आहेत त्यांना त्यांच्यासाठी महत्त्वाचे पत्र सर्व मंत्रालय विभागाचे सचिव, उपसचिव आणि यांना पाठवण्यात आले आहे. आणि मंत्रालय विभागाअंतर्गत येणारी जी काही सरकारी कर्मचारी आहे त्या वेतनामध्ये असलेल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्याच्या संदर्भात किंवा त्या त्रुटीचे प्रस्ताव आता वेतन निवारण त्रुटी समोर ठेवण्याच्या संदर्भामध्ये आणि त्यावर सुनावणी घेण्याच्या संदर्भात एक महत्त्वाचे पत्र निर्गमित झाले आहे. आणि त्याच पत्राच्या अनुषंगाने 18 तारखेपासून म्हणजे मंगळवारपासून वेगवेगळ्या विभागाच्या जे काही वेतन त्रुटीचे प्रस्ताव असतील ते आले असतील त्या प्रस्तावावर त्रुटी निवारण समिती समोर सादर केले जाईल. 18 जून 2024 पासून 31 जुलै 2024 पर्यंत म्हणजे या 45 दिवसाच्या कालावधीच्या आत जे काही 31 मंत्रालयीन विभाग आहेत त्या सर्वांच्या विभागातून येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे असणारे त्रुटीचे प्रस्ताव हे वेतन त्रुटी निवारण समिती समोर ठेवले जाईल आणि त्यानंतर सप्टेंबर मध्ये या समितीचा अहवाल राज्य शासनाकडे सुपूर्द केला जाईल. त्यानंतर कोणत्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करून त्यांना वाढीव वेतन देण्याचा देण्या जाण्याचा म्हणजेच दिल्या जाण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चित 18 तारखेपासून होणारी ही जी सुनावणी आहे ती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अतिशय महत्त्वाची आहे आणि फायद्याची आहे असा आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे निश्चित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ आहे असा आपला म्हणता येणार आहे. आणि म्हणूनच पुन्हा नवीन व्हिडिओचे अपडेट जाणून घेण्यासाठी जाणून घ्या. धन्यवाद. हा शासनाचं निर्गमित झालेलं पत्र मी येथे पेस्ट करून दिलेलं आहे. हे पत्र आपण पाहू शकता. या पत्रामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, संपूर्ण विभाग दिले आहेत. हे जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.